मंचर येथे दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महायुती आंबेगाव विधानसभेच्या वतीनं आयोजित दहीहंडी उत्सव कार्यक्रमात हजारो नागरिक उपस्थित झाले होते. यावेळी विविध गोविंदा पथकानं विविध थरांचे मनोरे रचत नागरिकांची मने जिंकलीत. आंबेगाव विधानसभा महायुती आयोजित दहीहंडी महोत्सवाला प्रमुख उपस्थिती म्हणून मराठी हिंदी सिने अभिनेते गश्मीर महाजनी व सिने अभिनेत्री गायत्री दातार हे प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी विविध गोविंदा पथकानं आपली दहीहंडी उत्सवाला उपस्थित राहून विविध थरांची सलामी देत आपलं कौशल्य दाखवून दिले. परिसरातील नागरिकांनी देखील या मानवी मनोऱ्यांचा थरार अनुभवला आहे. तसेच आंबेगाव तालुका बजरंग दल संचलित धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले गोविंदा पथक मंचर या पथकानं पाच थर लावत दहीहंडी फोडण्याचा मान मिळवलाय. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विजेत्या गोविंदा पथकाचं बक्षीस देऊन अभिनंदन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, किरणताई वळसे पाटील, पूर्वाताई वळसे पाटील, शरद बँकेचे उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विष्णुकाका हिंगे, शरद बँकेचे संचालक अजय घुले, आदर्श सरपंच निर्मलाताई नवले यांसह महायुतीच्या घटक पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.